तर राज्याचे मुख्यमंत्री पदावर दोन हजार एकोणतीस पर्यंत मी कायम राहणार असून सत्ताधारी आघाडीमध्ये कोणताही बदल होणार नाही. माझं कार्यक्षेत्र महाराष्ट्रापुरतंच आहे, दिल्ली अजून दूर आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलंय. तर मुख्यमंत्री फडणवीस मुंबईतल्या वर्षा निवासस्थानी दिवाळीच्या पूर्वसंध्येला माध्यमांशी संवाद साधताना बोलत होते. त्यांनी सांगितलं की सत्तेत असलेल्या भाजप, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महायुतीमध्ये कोणताही फेरबदल होणार नाही. नवे भागीदार येणार नाहीत आणि विद्यमान भागीदारांची देवाणघेवाणही होणार नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नेमकं काय म्हटलंय त्यावर एक नजर टाकूयात. ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवडला भाजप स्वबळावर लढणार आहे. तर जिथे मित्र पक्ष एकमेकांचे स्पर्धक असतील तिथे मात्र वेगळे लढू. निवडणुकीच्या निकालानंतर काय करायचं ते ठरवू. मुंबईत मात्र महायुती म्हणूनच निवडणूक लढवणार, असंही फडणवीसांनी स्पष्ट केलंय. तर मुंबईत एकत्र, राज्यात वेगळं लढून एकत्र येणार. मतदार याद्यांवरून टीका करणाऱ्यांना त्यांच्याच पद्धतीनं उत्तर देणार. तर लोकसभेला महाविकास आघाडीला कसा फायदा झाला त्याचे पुरावेच देणार, असंही फडणवीस म्हणाले. पण सध्या तरी वर्षावरच राहणार आहे. दिल्लीत जाण्यावर दोन हजार एकोणतीस नंतर बघू.